नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. आत्ता मी लासूर स्टेशन जवळील गाव कोणतं म्हटलंय?
बाबुळगाव, नांगरे बाबुळगाव.
नांगरे बाबुळगाव या ठिकाणी आलेलो आहे. सर्वप्रथम आता भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव काय?
विजय शेखनाथ सोनवणे.
अ, मोबाईल नंबर बाकीच्या शेतकऱ्यांसाठी देणार का?
हो, ओके. का पण
शंभर टक्के. अ, नंबर सांगा तुमचा मग.
माझा मोबाईल नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर झिरो ऐंशी सातशे तेवीस.
जर फार्मरचे कॉल आले तर वैतागून नका जाऊ, कारण की काय होतं माहिती आहे का, काही हजार शेतकरी व्हिडिओ पाहणार राहत्या.
हो, बरो बरोबर.
मग ते काय होतं की प्रत्येक जण कॉल करतं आणि तुम्ही पण काळजी घ्या शेतकरी मित्रांनो, अशी ज्या शेतकऱ्यांना खरंच विश्वास नाही त्यांनीच कॉल करा, ज्यांना आमच्यावर विश्वास आहे त्यांनी कॉल न करता डायरेक्ट रजिस्टर केला तरी शंभर टक्के द्यायचं काम आम्ही करतो. म्हणजे पहिल्यांदा मी रजिस्टर करण्याआधी तुम्हाला तेच बोललो होतो. आज प्लॉटवर आलो, भरगच्च खालून सेटिंग पण चांगली झाली, बघू शकता तुम्ही. खाली फळ सेटिंग बघा झाडाची, ही फळ सेटिंग बघा पूर्णपणे एकदम जबरदस्त पद्धतीने. हे पूर्ण पानाच्या आड फळ आहे, बघितलं तर पूर्ण पानाच्या आड झालेलं आहे फळ. अशा पद्धतीने पूर्ण सेटिंग झालेली आहे. वरती पंजा जर बघितला तर एकदम सुंदररित्या पंजा डेव्हलप होतोय. त्यानंतर वरचा शेंडा व्यवस्थित चालू आहे. आता झाड थांबवायची गरज आहे. अशा कंडिशनला काय करायचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलंच की टिपका गेरवा करपा याच्यावर कशा पद्धतीने काम करायचं. त्यानंतर आता जाणून घेत असताना सर्वप्रथम भाऊ, अ, चमत्काराला नमस्कार माझं ब्रीदवाक्य शंभर टक्के.
हो, बरोबर. बरं बरोबर.
अ, प्लॉटला नेमकी तुम्ही नवीन काही केलं का माझ्या शेड्यूल व्यतिरिक्त?
नाही, नवीन काही नाही केलं आहे.
जे मी दिलं तेच केलं.
हो हो.
खर्च कसा आला?
ते व्यवस्थित आहे, जास्त पण हा मा व्यवस्थित.
मापात आहे ना? अ, जेवढा खर्च केला त्या मानाने डोळ्याला समाधान आहे का?
हो आहे, आज आजपर्यंत आहे.
आजपर्यंत शंभर टक्के खाली भरपूर फळ लागलेलं आहे, फक्त टिपक्याचा प्रॉब्लेम तुमच्याकडं असतो.
हो, आज आजपर्यंत आहे. आहे लागेल. हां, असतोच असतो.
आता त्यासाठी मित्रांनो जर बघितलं तर टिपक्याचा जो मागं व्हिडिओ आपण टाकलेला आहे त्याचा एक रिपीट रिपीट रिव्हिजन म्हणून जर म्हटलं, कॉपर स्टेप्टो असेल, कुप्रोपिक्स असेल, डिओना असेल, त्यानंतर जर बघितलं झेड अठ्ठ्याहत्तर सेविक्स स्टेप्टो असेल किंवा झेड अठ्ठ्याहत्तर सेविक एफ फोर्टी संचार फोर्टी असेल किंवा असे काही कॉम्बिनेशन आहे माझ्याकडे की ते एकदम जबरदस्त काम करणार आहे. तुम्ही पर्सनली संपर्क करा किंवा ऑफिसला संपर्क करा, त्यांच्याकडनं तुम्हाला शंभर टक्के पूर्ण कॉम्बिनेशन दिले जातील. ज्या ज्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतोय त्यांनी परिपूर्ण आता टिपक्याचं शेड्यूल घेऊन ठेवा, फायदा फायदा होईल तुमचा. त्यानंतर मित्रांनो जर बघितलं तर आता रूट डेव्हलपमेंट बघू झाडाची. आता आम्ही आल्याला मुळी उकरून बघितली, तुम्ही काय म्हटले मुळी आपण तिथं पायाखाली चालतो तिथं मुळी आलेली.
खालीपर्यंत आलेली बेडमध्ये. हो हो.
आता बघू आपण एक मिनिट खाली कॅमेरा घ्या. एक बॅक साईडला आम्ही आल्याला उकरलं होतं, पण आता इथं उकरून दाखवतो. हे बघा, हे पूर्ण मुळ्या बघा झाडाच्या, ही रूट डेव्हलपमेंट. आता झाडाचं बुडकुट आहे तिकडे आहे पार, आता इथं इथून तरी आपण खाली जर उकरलं तर हे बघा अशा पद्धतीने झाडाची रूट निघालेली, पूर्णपणे पांढरी शुभ्र मुळी आहे. अं, त्यानंतर जर रूट बघायची असली तर या इथं पण ओपन वर आलेली आहे, इथं आजूबाजूला चमकते. आता तुमचं म्हणणं आहे की जर, अं, खाद इथं सरीमध्ये टाकली तर त्याचा फायदा होईल का? तर एक साधारण पन्नास टक्के तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल, एक गॅरंटी. पण पाऊस जर आला तर उताराचा वावर आहे ती वगळून जाऊ शकतं, त्याच्यामुळे तुम्ही ती देऊ नका.
हां हां. बरं बरं बरोबर. बरं.
तर त्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर आता कंडिशन आहे झाडाला फळ फुगवायचा पिरियड आहे, झाड थांबवलं पाहिजे यासाठी झिरो झिरो पन्नास वापरायचं आहे तीन किलो. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशनमधून त्यामध्येच तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट द्यायचं आहे पाच किलो एकरी.
हे ॲप्लिकेशन झाल्यानंतर आपल्याला झिरो नऊ शेहेचाळीसचं ॲप्लिकेशन करायचं एकरी तीन किलो. त्याच्यानंतरचं पुढचं ॲप्लिकेशन करायचं आहे व्हॅलिडामायसिन. व्हॅलिडामायसिन करताना तुम्हाला एकरी एक लिटर वापरायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं ड्रीप ॲप्लिकेशन करायचं आहे कॅल्शियम आणि बोरॉन. तुम्हाला कॅल्शियम वापरायचं आहे तीन किलो, बोरॉन वापरायचं आहे पाचशे ग्राम प्रति एकरी ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही जी काही ग्रेड आहे ही आदासकाची फ जी ग्रेड आहे फर्टिसिल आठ अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही ग्रेड द्यायची आपल्याला एकरी तीन किलो द्यायची आहे, जेणेकरून फळ पण फुगेल आणि त्यानंतर आपल्याला फुलकळीची फळधारणा आपलं फळधारणेचं काम होईल आणि फुलकळीचं पण काम होईल. त्यानंतर मित्रांनो जर बघितलं आपल्याला तर झिरो बावन्न चौतीस वापरायचं आहे एकरी तीन किलो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मिलान्स घ्यायचं आहे एकरी दोन किलो प्रति दो एकरी वापरायचं आहे प्रमाण. स्प्रेमधून घ्यायचं जर झालं तर फुगवणीसाठी साईज वापरायचं आपल्याला प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली अडीचशे मिली आणि त्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे पोटॅशियम शोनाईट पाचशे ग्राम आणि बॉरॉन वापरायचं आहे अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी काढायची आहे. त्याच्यानंतर पुढचा स्प्रे टाका तुम्ही झेड अठ्ठ्याहत्तर सेविक आणि संचार फोर्टी किंवा एफ फोर्टी अडीचशे मिली, संचार फोर्टी पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्राम, सेविक एकशे वीस ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्या. त्यामध्ये तुम्ही एखादं आळाईचं कोणतंही मेटाडोर असेल मेटाडोर प्रोक्लेम एकत्र टाकू शकतात. त्यानंतर त्याच्या पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची. प्लॉटला फुलकळी चांगली लागलेली आहे, ती फुलकळी सेटिंग झाली पाहिजे. शक्ती पॉवर पाचशे मिली, सॅमिनो हंड्रेड पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी असेल. एंट्राकॉल चारशे ग्राम, त्यामध्ये तुम्हाला एंट्राकॉल ऐवजी ग्रोमर कंपनीचं जर तुम्ही आता जे काही कर्जेट आले सायमोक्झिनिल आणि प्रोपिनेप त्याच्यात कंटेंट एकत्र आहे ते जर वापरलं बेनोफिट म्हणून कंटेंट बेनोफिट म्हणून आहे ते जर वापरलं तर अतिशय सुंदर रिझल्ट मिळेल. त्याच्यामध्ये स्कोर शंभर मिली आणि स्टेप्टो स्कोर शंभर मिली आणि स्टेप्टो तीस ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी काढायची. त्यानंतर आता पुढची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. फळाचा आकार व्यवस्थित झाला पाहिजे, वजन आकार चकाकी येण्यासाठी चिलेटेड कॅल्शियम अडीचशे ग्राम प्लस बोरॉन अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी असेल. त्यानंतर महागुरु प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली, बोरॉन अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी काढून घ्या. बोरॉनचा वापर जास्त केला आहे जेणेकरून फळ क्रॅकिंग जाणार नाही.
बरोबर बरोबर.
अशा पद्धतीने आत्ताचं नियोजन आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पूर्ण प्लॉट रजिस्टर करायचा असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करून घ्या. संपूर्ण माहिती घ्या. संपूर्ण प्लॉट बघा, थोडा कॅमेरा पाठीमागं दाखवा. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत प्लॉट कसा आहे?
से सेम आहे पूर्ण पूर्ण सेम, पूर्ण सेम, सारखी सेटिंग आहे पूर्ण, जसं पूर्णचे पूर्ण, हा पूर्ण जी सेटिंग सारखी,
सेम आहे पूर्ण इकडून त्या टोकापर्यंत. फुलकळी खाली सेटिंग पण एकदम व्यवस्थित आहे आणि वरती फुल पण तेवढं निघालेलं आहे.
तेवढं तेवढं.
आता बऱ्यापैकी तुमची वरची फुलकळी ड्रॉपिंग होणार आहे. त्याचं मेन कारण असं आहे की ज्यावेळेस तुम्ही खालून फळ लागायला सुरुवात होते, फळधारणेला सुरुवात होते आणि खालचं फळ फुगवायचा पिरियड ज्यावेळेस येतो त्यावेळेस सगळं संपूर्ण अन्नद्रव्य खाली झाडाचे फळामध्ये जातात.
बरोबर
त्या कंडिशनला तुमच्या शेंड्याला जी फुलकळी आलेली ती कूज होते. तर मित्रांनो यासाठी कितीही तुम्ही चांगल्या प्रकारचे फुलवीक मारलं किंवा त्याच्यामध्ये तुम्ही झाड स्टॉप करायला पोटॅशयुक्त ग्रेड वापरल्या तर ते सेट होत नाही आणि झालं बी तर फुगायला प्रॉब्लेम येतो मित्रांनो. त्यामुळे नॅचरल पद्धतीने झाड आपल्याला काय देतंय त्याच्याकडनं आपल्याला किती घेता येतंय ते घ्यायचा प्रयत्न करा.
बरोबर.
आणि सांगितल्याप्रमाणे तुमचे जे काही प्लॉटमधील समस्या असतील तर त्या तुम्ही खाली दिलेल्या ऑफिसच्या नंबरला संप संपर्क करून त्याचं पण शंकेचं निरसन घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना जागीच आता प्रश्न विचारा वाटतोय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यांना नक्की शंभर टक्के तिथं पण सल्ला दिला जाईल.
मित्रांनो, योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन हीच आमची खरी ओळख आहे. खरं खोटं आहे काका?
खरं आहे, शंभर हा शंभर टक्के खरं आहे.
खरं आहे. काय वाटलं? शंभर टक्के ना? तर अशा पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगतो, फुल फुलाची पाकळीत प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा व्हावा म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल त्याच्याबद्दल तुमचे पण आभार आहे. माऊली, तुमचं पण आभार आहे की एवढं लांबून आलो, तुम्ही पण मुलाखत दिली.
नमस्कार.
आणि दुसरी गोष्ट, अजून बाकीच्या शेतकऱ्यांचा फायदा होण्यासाठी हा व्हिडिओ इतर चॅनलवर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि प्रत्येकाचा फुल फुलाची पाकळी थोडा थोडा फायदा होईल. बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.